नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्रेयश कवडे तुमचं Kawade Classes Academy या युट्यूब चॅनलकडून सहर्ष स्वागत करतो. आज आपण दहावीच्या सहावा धडा Trigonometry मधील आज आपलं चौथं लेक्चर आहे. आज या लेक्चरमध्ये आपण बघणार प्रॅक्टिस सेट 6.1 मधील क्वेश्चन नंबर 6 जो आहे त्यातील 9 ते 12 प्रश्न. त्याच्या अगोदरचे पहिले 8 गणित आपले झालेले आहेत. आज आपण काय करणार आहे, 9 ते 12 घेणार आहे. हे गणित प्रूव्ह दॅटचे आहे, ते थोडीशी स्पेशल आहेत म्हणून आपण ह्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवला. बघा, याची लगेच आपण याच्यामध्ये आपले बेसिक्स काय होते की आपली डायग्राम याच्यामध्ये रेशोज आपल्याला माहित होते. मग हे पुन्हा एकदा थोडंसं रिवाइज करून देतो. आपल्याकडे साइन आणि कॉस हे काय असतात, मेन आपले जे रेशोज असतात, मग ह्याच्यावरून हे बाकीचे रेशोज बनतात. नंतर टॅन काय असतो, साइन अपॉन कॉस. हा काय असतो, sine theta upon cos theta. Cot theta काय असतो, 1 अपॉन टॅन असतो. म्हणजेच काय, त्याचा उलटा काय, याचा उलटा काय येणार आहे आपला, cos theta upon sine theta. पुढे सेक काय असतो, कॉसच्या उलटा 1 अपॉन कॉस. आणि जो कोसेक असतो तो काय असतो, कोसेक जो असतो 1 अपॉन काय असतो, साइन थिटा. ओके, अशा प्रकारचे आपले गणित असतात. मग ह्याच्यावरून आपण हे गणित सोडवणार आहे. बघा, पहिला प्रश्न काय दिलं आपल्याला, if tan theta plus 1 अधिक टॅन थिटा बरोबर 2, prove that tan square theta plus 1 upon tan square theta is equal to 2. हे दोन्ही प्रूव्ह that करायचे. इथं बघा, इथं आपण पहिल्यांदा लिहिणार प्रूफ. जेव्हा प्रूव्ह that येते तेव्हा नेहमी प्रूफ लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर tan theta plus 1 plus tan theta is equal to 2 दिले. मग आपण काय करू, LHS आणि RHS दोन्हीचे काय करू, स्क्वेअर करू. म्हणजे काय लिहिणार आपण, सरळ पहिल्यांदा टॅन थिटा अधिक 1 upon tan theta is equal to 2. Taking squares of both sides, दोन्ही साइडचे आपण स्क्वेअर घेतले. इथे आपण काय म्हणणार, we get काय भेटेल आपल्याला, इथं आपण डायरेक्ट लिहायचं बरं का, की taking squares of both side मध्ये डायरेक्ट लिहिलं तरी चालेल. काय लिहिणार आपण, इथं जेव्हा आपल्याकडं फॉर्म्युला असतो, समजा a plus b bracket square काय असतं आपल्याकडे, a square plus 2ab plus b square. इथं ए स्क्वेअर म्हणजे हा ए नंतर हा बी येणार आहे, म्हणजे काय येणार आहे, टॅन स्क्वेअर थिटा प्लस 2 गुणिले ए गुणिले बी म्हणजे टॅन थिटा गुणिले 1 अपॉन टॅन थिटा गुणिले अधिक काय लिहिणार आपण, b square plus b square. B काय हा येणार, त्याचा स्क्वेअर काय येणार, 1 upon tan square theta is equal to इकडं 2चा वर्ग लिहू फक्त. ओके, इथं जर आपण बघितलं तर टॅन थिटा राहते, टॅन थिटा जाणार आहे, इथे शिल्लक काय राहील, टॅन स्क्वेअर थिटा प्लस 2 अधिक 1 upon tan square theta. Okay, हे is equal 2 चा वर्ग 4. हे अधिक 2 तिकडे गेलं तर वजा 2. इथं आपल्याला काय भेटणार? Tan square theta plus 1 upon tan square theta is equal to 2 झालं. हे आपलं आन्सर आलेलं आहे. इथंच फक्त काय लिहिणार आपण? Hence prove. Okay, अशा प्रकारे आपण लिहिणं गरजेचं आहे. नववा क्वेश्चन सॉल्व्ह केला, लगेच दहावा क्वेश्चन बघू. दहावा क्वेश्चन दिलेला असा, हा बघून वाटतो की थोडासा अवघड आहे. टॅन ए अपॉन एक अधिक टॅन स्क्वेअर ए चा स्क्वेअर टॅन ए आपण 1 plus cot square A ब्रॅकेटचा square is equal to. आता इथे LHS is equal to RHS prove करायचं. आपण LHS ने स्टार्ट करणार. इथे आपण पहिल्यांदा लिहिणार सोल्युशन. काय लिहिणार? सोल्युशन. सॉरी, सोल्युशन प्रूफ, प्रूफ आहे ना. इथे आपण लिहिणार LHS. LHS मध्ये आपण जे लिहिलेले आहे इथे आपल्याला काय माहिती आहे? 1 plus tan square theta, 1 plus tan square A is equal to sec असतो. इथे आपण काय लिहिणार? पहिल्यांदा आहे तसं लिहिणार, tan A upon 1 plus tan square A ब्रॅकेटचा square plus cot A upon 1 plus काय येणार आहे? आहे तेच कॉट स्क्वेअर ए ब्रॅकेटचा स्क्वेअर. इथं आपण काय म्हणणार? We know. काय माहिती आपल्याला? We know. आपल्याला काय माहिती? 1 plus tan square A is equal to tan 1 plus tan square A काय असतो? Sec square A. इथं काय लिहिणार? 1 plus cot square A is equal to cosec square A. Okay, या दोन गोष्टी झाल्या. मग आपण काय म्हणणार? आता त्या व्हॅल्यू पुट करायच्या. मग इथं आपल्याला भेटेल टॅन ए अपॉन, इथं काय लिहिणार आहे आपण इथं? 1 प्लस टॅन स्क्वेअर म्हणजे काय येणार? सेक स्क्वेअर ए आणि त्याचा स्क्वेअर म्हणजे काय येणार? सेकचा चौथा ए प्लस कॉट ए चा काय येणार आहे? चौथा, याचा पण काय येणार आहे? कोसेक चा चौथा ए. ओके, अशा प्रकारे आपण लिहिलेलं आहे. मग यांचं चेंजेस करायचे. इथं आपल्याला काय लिहिणार आपण? Tan is equal to sine upon cos. इथं काय लिहिणार? Tan is equal to, इथं असे लिहू आपण, tan is equal to sine A upon cos A आणि इकडं जो सेकचा चौथा, सेक म्हणजे काय असतो? कॉसच्या उलटा, 1 अपॉन कॉसचा चौथा ए प्लस इथं सेम प्रकारे कॉट काय असतो? कॉस ए Upon sine A. आणि जो कोसेक असतो तो काय असतो? 1 upon sine. मग इथं काय आपण लिहिणार? 1 अपॉन साईनचा चौथा ए. ही आपली अशी मांडणी येणार आहे. मग ही थोडीशी काय करायची आपल्याला? सिम्प्लिफाय करायची. ठीक आहे. हीच मांडणी आपण जर सिम्प्लिफाय केली म्हणजे काय होणार? खालचा जो कॉस तो चौथा तो वर जाणार, इथला हे वर जाणार आणि आहे तसं येणार. म्हणजे काय येणार आपण लिहिणार? Sine A upon cos A गुणिले जो छेदात असतो तो वर जातो, म्हणजे काय येणार? कॉसचा चौथा ए, बरोबर. अधिक अधिक आपण काय करणार इथं? Cos A upon sine A गुणिले साईनचा चौथा. थोडस किचकट वाटत असेल पण ते तेवढं किचकट नाही, अजिबात किचकट नाही, खूप सोपं आहे. तिथं कॉस ए ला काय होणार? इथं घातांक जाईल, इथं 3 राहणार. इथं साइन ए ला काय होणार? इथं 3 राहणार. शिल्लक काय राहील आपल्याकडे? साइन ए डॉट कॉसचा cube A plus cos A dot साईनचा cube ए, एवढे शिल्लक राहील. आता जर दोन्हीकडे आपण व्यवस्थित बघितलं तर काय दिसतंय? साइन कॉस साइन कॉस, दोघांकडे साइन आणि कॉस दोन्ही गोष्टी आहेत. आपण कॉमन घेऊ. इथं कॉमन काय घेणार आपण? Sine A cos A. इथं साइन घेतला, ह्यातला एक कॉस घेतला, किती राहील? कॉस स्क्वेअर ए प्लस इथं काय येईल? यातला कॉस काढून घेतला, साइन काढून घेतला, शिल्लक काय राहणार? साइन स्क्वेअर ए. आणि आपल्याला काय माहिती आहे? Sine square A plus cos square A काय असतो? 1. इथं आपण काय लिहिणार? LHS sine A dot cos A plus, बस एवढे शिल्लक राहणार. आणि आपल्याला तेच विचारलेलं, मग हेच व्हॅल्यू काय आली? RHS. इथे लिहिणार आपण LHS, RHS, LHS is equal to RHS, hence proof. Okay, अशा प्रकारे आपण प्रूव्ह केलेलं आहे. बस एवढंच आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघू आपण. नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला दिले आहे सेक्स स्क्वेअर ए गुणिले 1 मायनस साईनचा चौथा ए वजा 2 टॅन स्क्वेअर ए बरोबर 1. इथे LHS पहिल्यांदा काढायचं. LHS आपण काय लिहिणार? इथे प्रूफ, इथे लिहू आपण LHS. ठीक आहे. इथं आपल्याला एक प्रॉपर्टी माहिती आहे, आठवते का बघ. इथं आहे तसं लिहून घेऊ पहिल्यांदा.
सेकचा चौथा ए गुणाकार करू, नाही गुणाकार नाही, आपण दुसरी आयडिया वापरू आपण इथं. साइन चौथा ए वजा 2 टॅन स्क्वेअर ए. ओके, थोडंसं सुट्ट करू, पण इथं चौथा आहे ना, मग चौथ्याचा आपल्याला चेंजेस करता येतात. लक्षात आहे का आपल्याकडे? इथं आपण लिहिणार काय म्हणणार आपण, we know. आपण मागचा जो व्हिडिओ आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारे सोडवलेलं काय की ए चा चौथा वजा बी चा चौथा बरोबर काय असतं, a square plus b square आणि a square minus b square. Okay, he property माहिती आहे. मग देअरफोर इथं आपण काय म्हणणार आहे, सेकचा चौथा ए गुणिले कंसामध्ये 1 प्लस साइन स्क्वेअर ए आणि इकडे काय येणार आहे 1 मायनस साइन स्क्वेअर ए. ओके, अशा प्रकारे लिहिलं. मायनस हे टॅन काय असतो, साइन अपॉन कॉस, 2 sine square A upon cos square A. Okay, ही मांडणी आपण करू शकतो. ठीक आहे, आता सेकला पण चेंज करू शकतो आपण इथं. सेक काय असतो आपला 1 अपॉन कॉस, पण ते नेक्स्ट ह्याच्यात करू आपण. आपल्याला इथं काय माहिती आहे, 1 मायनस साइन स्क्वेअर ए काय असतो, कॉस असतो, पण इथे लिहिलं पाहिजे we know काय लिहिणार, 1 मायनस साइन स्क्वेअर ए, नाही असं लिहू आपण, sine square A plus cos square A is equal to 1, म्हणजेच काय 1 minus sine square A is equal to cos square A. Okay, मग इथं सेकचं पण चेंजेस करू आपण. सेक स्क्वेअर ए म्हणजे काय असतं, सेक काय असतो, 1 अपॉन कॉस असतो, म्हणजे 1 अपॉन आपण असं लिहू 1 प्लस साइन स्क्वेअर ए भागिले कॉसचा चौथा ए गुणिले कॉस स्क्वेअर ए. ओके, वजा 2 साइन स्क्वेअर ए भागिले कॉस स्क्वेअर ए. ओके, मग इथं काय होणार आहे, हा स्क्वेअरला इथं काय होणार, चौथ्याचा इथं 2 शिल्लक राहणार. मग इथं शिल्लक काय राहते बघा, 1 प्लस साइन स्क्वेअर ए भागिले cos square A. Okay, minus 2 sine square A. Okay, अशा प्रकारे येणार आहे. मग इथं दोघांचे छेद समान आहेत, मग आपण डायरेक्ट बेरीज वजाबाकी करू शकतो. दोघांचा छेद समान लिहिला आपण, काय लिहिलं, कॉस स्क्वेअर ए. इथं अंश काय राहणार आपला, 1 plus sine square A minus 2 sine square A.
इथं वजाबाकी होणार, इथं अधिक एक आणि वजा दोन साइन स्क्वेअर ए. इथं काय काय राहणार आहे? One minus sine square A upon cos square A. आणि आपल्याला माहिती, one minus sine square A काय असतो? Cos square A. इथं आपण लिहिणार cos square A upon cos square A is equal to काय राहणार आहे? वन. आपलं काय आलं? LHS. LHS ची व्हॅल्यू काय आली? वन आली. आपण लिहिणार LHS is equal to RHS. इथे LHS is equal to RHS. मी तर LHS आणि RHS equal आलं. आपण इथं काय लिहिणार? Hence proof. ठीक आहे. मग आपण काय करू? Next example. ठीक आहे. मग आता आपण काय बघू? पुढचा 12वा क्वेश्चन बघू. इथं आपल्याला काय करावं लागेल? जे प्रूव्ह that दाखवतो आपण LHS is equal to RHS, हे आपल्याला वेगळं, हा एक स्पेशल प्रश्न आहे. त्याला स्टार करू आपण, लक्षात ठेवू, कारण की ह्याची सुरुवात आपल्या गणितापासून होतच नाही. ह्याची सुरुवात अशी फॉर्म्युलापासून होती एका. जसे की आपण इथं प्रूफ. ठीक आहे. प्रूफ काय दाखवणार आपण? आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे. कुठला? Tan square theta plus one is equal to sec square theta. अधिक एक तिकडे गेलं तर वजा एक. म्हणजेच काय लिहिणार आपण? Tan square theta is equal to sec square theta. हे अधिक वनचं काय होणार? वजा एक. मग इथं आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे. इथं काय म्हणणार आपण? We know काय लिहिणार? A square minus B square बरोबर ए प्लस बी आणि ए मायनस बी. याचं एक्सपान्शन काय होणार आपल्याकडे? हे याची आपण फोड करणार. एक्सपान्शन नाही, आपल्याला काय म्हणायला फॅक्टरायझेशन होईल, करता येईल. इथं काय होणार? सेक थिटा प्लस वन आणि सेक थिटा मायनस वन. एक अधिक एक वजा. A square minus B square काय असतं? अधिक एक आणि वजा एक. मग याच्यामध्ये काय करायचं? एक आपल्याला पाहिजे तर टॅन थिटा आणि छेदामध्ये सेक थिटा मायनस वन, म्हणजे हे इकडे खाली घ्यायचं आणि इकडचं टॅन स्क्वेअर म्हणजे काय असतं? टॅन गुणिले टॅन असतं. त्यातलं एक टॅन इकडे पाठवायचं. काय भेटेल आपल्याला? टॅन स्क्वेअर थिटा. आपण इकडून काय घेतला? सेक थिटा मायनस वन. शिल्लक काय राहिलं इकडे? Sec theta plus one upon tan theta. इथं स्क्वेअर नाही, इथं फक्त टॅन थिटा राहील. ओके, एवढं शिल्लक राहील. मग आपल्याला एक रेशो आपण बघितला होता. इथं बघ, आपण जे इथं बघितलं होतं का, tan sec plus one, tan sec plus one, tan sec, tan sec minus one, म्हणजे या दोघांची बेरीज करायची. पण डायरेक्ट नाही ना बेरीज करता येत, तिथं सांगायला लागेल का बेरीज करतो. कारण आपण एक थेरम शिकलेलो. काय शिकलेलो इथं म्हणू आपण? We know theorem on Theorem on equal ratios, that is काय म्हणणार आपण? A upon B is equal to C upon D is equal to A plus C upon B plus D. अंशाची आपण काय करू शकतो? बेरीज करू शकतो. जे न्यूमरेटर आहे त्या दोघांची आपण बेरीज करू शकतो आणि जरी बेरीज केली तर त्यांची जी व्हॅल्यू असते ती नेहमी सेम राहते. मग हेच आपण इथं लिहिणार आहे. यांची बेरीज करणार आपण. काय लिहिणार? या दोघांची बेरीज काय येते आपल्याला? We get, आपण लिहू हे टाकल्यानंतर tan theta upon sec theta minus 1 is equal to, इथं आपण डायरेक्ट लिहायचं, दोघांची बेरीज डायरेक्ट लिहिली तरी चालते किंवा दोन्ही लिहून, म्हणजे काय लिहिणार आपण असं सेक थिटा प्लस 1 इथं आपण tan theta is equal to, याची बेरीज करायची, काय येणार आहे? Tan theta plus sec theta plus 1 इथं sec theta minus 1 plus tan theta. ठीक आहे. मग इथं हेच आपण लिहिणार, फक्त मधलं कट करणार, मधल्याची गरज नाही, पहिले आणि शेवटचं सेम राहणार. इथं आपण लिहिणार that is tan theta upon sec theta minus 1 is equal to शेवटचा tan theta plus sec theta plus 1 tan theta plus sec theta minus 1. हे आपलं उत्तर आलेलं आहे. मग इथं काय LHS is equal to RHS नाही येणार आहे. इथं आपल्याला काय म्हणावं लागेल? हेन्स प्रूव्ह डायरेक्ट येणार आहे. किंवा इथे लिहू आपण here we get the required equation. Required म्हणजे काय? लागणारे इक्वेशन आपल्याला भेटलंय. इथं आपण लिहिणार लास्टला हेन्स प्रूव्ह. ओके, इथं आपलं प्रूव्ह झालेलं आहे. ओके, मग आपला तो प्रॅक्टिस सेट पूर्ण झाला. ठीक आहे, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. काय अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. ठीक आहे, भेटू आपण पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.